आज महाडीक शैक्षणिक संकुल पेठ नाका येथे वाळवा तालुका तसेच ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता सांगली जिल्हा कार्यकारिणीवरती निवड झालेल्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुल दादा महाडिक तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक, भाजपा नेते माननीय प्रसाददादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. प्रसंगी आष्टा मंडल भाजपाध्यक्ष अमोल पडळकर, वाळवा ग्रामीण मंडल अध्यक्ष अर्जुन साळुंखे, नेरले गावचे माजी सरपंच जयकार बापू कदम, ऐतवडे खुर्द गावचे नेते उत्तम पाटील सर, व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर एस व्ही पाटील, साटपेवाडी गावचे माजी सरपंच संतोष साटपे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी शिगावचे स्वरूपराव पाटील बाबूजी, सरचिटणीसपदी येडेरिप्पाणी गावचे डॉक्टर सचिन पाटील, चिटणीसपदी रेठरे धरण गावचे संजय घोरपडे, तर सदस्यपदी नागावचे चेतन मगर, बेरडमाचीचे सुनील मदने, साटपेवाडीच्या सौ अंजली साटपे, लाडेगावचे शेखर कांबळे, मालेवाडीचे भगवान पाटील, वाघवाडीचे राजाराम लाड, रेठरे हरणाक्षचे उमेश कोळेकर, देवर्डेचे श्रीनिवास भागवत, किल्ले मच्छिंद्रगडच्या सौ नीलम जाधव, आटेगावच्या रुबीना जमादार यांचा निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. शिवपुरी गावचे युवा नेते संग्राम गोईगंडे, इंद्रजित पाटील, रेठरे हरणाक्ष महाडिक युवा शक्ती अध्यक्ष सूरज मोरे, अण्णा हुबाले, सूरज पाटील, तुकाराम खटावकर, सनी आहेर, विनायक जाधव, विक्रम कदम, दीपक शेळके यांच्यासह वाळवा तालुक्यातील तसेच ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.